मंडळी नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. विविध लोकसभा मतदारसंघात कशा लढती होणार याची चर्चा सुरू आहे. यात महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चा होते आहे ती baramati loksbaha मतदारसंघाची, कारण कधी नव्हे तो पवार विरुद्ध पवार असा संघर्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील ही सर्वात प्रतिष्ठेची आणि अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिली अशी निवडणूक असणार यात शंका नाही. पण आतापासूनच यात पवार विरोधकांनीही उडी घ्यायला सुरुवात केली. या पवारांच्या रणसंग्रामात आता पुरंदरचे विजयबापू शिवतारे उतरलेत. बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे काय पवारांचा सातबारा नाहीये, ही कोणा एका कुटुंबाची मक्तेदारी नाहीये आणि फक्त बारामती या मतदारसंघात नाही तर उर्वरित पाच विधानसभा मतदारसंघही आहेत. त्यामुळे त्यांचा विचार कधी होणार आणि पवारांच्या विरोधात जे जवळपास पाच लाख ऐंशी हजार मतदान पडत आलंय त्या पवार विरोधातील मतदारांचा विचार कोण करणार, म्हणून ना वहिनी ना ताई असं म्हणत vijay shivtare यांनी baramati loksbaha मतदारसंघासाठी दंड थोपटले आणि बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. यामागे अर्थात vijay shivtare यांची पूर्वीपासून पवार विरोधी भूमिका तसंच ajit pawar यांचा बदला घेण्याची संधीही आता चालून आली आहे असंही त्यांनी जाहीर कार्यक्रमात म्हटलंय. दोन हजार एकोणीसला पुरंदर विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांनी vijay shivtare यांना पाडण्यासाठी फिल्डिंग लावली. शिवतारे आमदार कसे होतात हे मी पाहतो असं म्हणत ajit pawar यांनी त्यांच्या विरोधात कामही केलं आणि शिवतारे यांचा पराभव झाला. त्यामुळे ajit pawar आता महायुतीमध्ये आले असले तरी शिवसेना शिंदे पक्षाच्या vijay shivtare यांनी त्यांच्यासोबत दिलजमाई केली आहे असं दिसत नाही. उलट पवार विरुद्ध पवार संघर्षात म्हणजेच दोघांच्या भांडण्यात तिसऱ्याचा लाभ याप्रमाणे आपण विजय होऊ शकतो असं गणित मांडत शिवतारे यांनी बारामतीच्या लोकसभा निवडणूक संग्रामात उडी घेतली. त्यामुळे सुनेत्रा वहिनी येणार की सुप्रियाताई निवडून येणार अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असताना ना वहिनी ना ताई आता vijay shivtare निवडून येणार असा दावा करायला शिवतारे यांनी सुरुवात केली. यामागे खरंच काही तथ्य आहे का की शिवतारे फक्त आपलं मूल्य वाढवण्यासाठी असले दावे करतायत, याचाही आपण विचार केला पाहिजे. तसं पाहिलं तर शिवतारे जो दावा करतायत तोही महत्त्वाचा आहे आणि राजकीय जाणकारांच्या मते दुर्लक्ष करण्यासारखा नाहीच आहे. पवार विरुद्ध पवार संघर्षात शिवतारे यांनी गेल्या काही निवडणुकीत इथं होत असलेल्या पवार विरोधी मतदानाकडे लक्ष वेधलंय. दोन्ही पवार उभे राहिल्यास कोणीतरी एक पवार जिंकणार हे मात्र नक्की. त्यामुळे आतापर्यंत ज्यांना पवार नकोच असे लोक त्यांच्या विरोधी मतदान करत आले आहेत त्या मतदारांनी आता काय करायचं, त्यांच्यावर कुठल्या तरी एका पवारालाच मतदान करण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर तिसरा सक्षम पर्याय उभा करण्याची आवश्यकता आहे. पवारांच्या बाजूला जास्त मतदान असेल तरी पवारांच्या विरोधात जवळपास पाच लाख ऐंशी हजार मतदान आहे, तेव्हा त्या मतदारांचा विचार करता त्यांच्यासमोर पर्याय म्हणून मी उभा राहणार असा पवित्रा शिवतारे यांनी घेतलाय. पवारांना मिळणारं मतदान दोन्ही पवारांच्या मध्ये विभागलं जाईल आणि पवार विरोधी मतदान आपल्या वाट्याला येईल आणि आपला विजय सुकर होईल असं विजयाचं गणित शिवतारे यांनी मांडलंय.
हा मुद्दा ही निवडणूक गणिताच्या दृष्टीने महत्त्वाचा म्हणावा लागेल. तसंच आणखी एक मुद्दा त्यांनी मांडलाय, तो निवडणुकीत महत्त्वाचा ठरू शकतो. तो म्हणजे बारामती लोकसभा म्हणजे फक्त बारामती नाही, तर त्यात इंदापूर आहे, भोर, वेल्हा, मुळशी आहे, पुरंदर, हवेली आहे, खडकवासला आहे आणि दौंड आहे. तेव्हा याचा विचार कोण करणार अशी मांडणी करत त्यांनी बारामती विरुद्ध इतर तालुके अशी लढाई लढण्याची योजना आखली. आतापर्यंत बारामती लोकसभा मतदारसंघात फक्त बारामतीचाच माणूस खासदार झाला आणि पवार कुटुंबातीलच झाला. त्यामुळे शिवतारे यांनी मांडलेल्या गणितानुसार पवार विरोधी मतदान आणि बारामती बाहेरील उमेदवार अशी खरंच लढाई जमिनीवर उतरली आणि शिवतारे यांच्या उमेदवारीला भाजपकडून आणि पवार विरोधकांकडून अंतर्गत सपोर्ट मिळाला तर ताईसाठी आणि वहिनींसाठीही ही निवडणूक सोपी नक्कीच नसेल. त्यामुळे आधीच चर्चेत असलेला बारामती लोकसभा मतदारसंघाची vijay shivtare यांच्या एंट्रीमुळे आणखीन जोरदार चर्चा सुरू झाली. आता खरंच असं चित्र निवडणुकीत दिसतं का की महायुतीकडून शिवतारे यांची समजूत घालत काही मार्ग निघतो हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला काय वाटतं याविषयी नक्की आम्हाला कळवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news tapu.